उन्हाळा म्हटलं की भाज्या जरा कमीच मिळतात, पण जिभेला मात्र काहीतरी चमचमीतच खावंसं वाटतं. डाळींचे, कडधान्यांचे वेगवेगळे प्रकार तर करतोच, पण आज आपण मस्त झणझणीत सावजी डाळ कांदा करतोय. सावजी लग्नांच्या पंक्तीमध्ये मिळणारा नागपूर स्पेशल सावजी डाळ कांदा नेहमीच्या डाळ कांद्यापेक्षा करायला थोडा वेगळा आहे, पण चवीला एकदम भारी. उन्हाळ्यामध्ये डाळ कांद्याचे वेगवेगळे प्रकार करताना अजून एक वेगळी रेसिपी तुमच्या स्वयंपाकाच्या लिस्टमध्ये नक्की ॲड करा. रेसिपी तर काय सोपीच आहे, चला करूया. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण सावजी डाळ कांदा कसा करायचा ते बघतोय. डाळ कांदा खरं तर बऱ्याच भागांमध्ये केला जातो. आमच्याकडे तर म्हणजे सोलापूर भागामध्ये तर याला पेंडपाला असंही म्हटलं जातं आणि डाळ कांदा खूप वेगवेगळ्या डाळी करून केला जातो. कुठल्याही प्रकारचा डाळ कांदा मला खूप आवडतो आणि त्यातही काय आहे ना, उन्हाळ्यामध्ये भाज्या खूप कमी येतात किंवा त्या पालेभाज्या आपल्याला उन्हाळ्यामध्ये खाव्याशा वाटत नाहीत, कारण त्या पित्त वाढवणाऱ्या असतात. पण मग करायचं काय, उन्हाळ्यात भाज्या कमी असतात म्हणून डाळ कांदा, सांडगे, त्याचसोबत कडधान्य आपण वेगवेगळी जास्त प्रमाणामध्ये करतो. तर आज आपण सावजी पद्धतीचा डाळ कांदा करतोय, जो नागपूर भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये केला जातो. मी तर असं ऐकलंय की सावजी लोकांच्या लग्ना लग्नाच्या पंक्तीमध्ये सुद्धा हा तुम्हाला डाळ कांदा खायला मिळेल. तर डाळ कांदा खरं तर फार काही अशा वेगवेगळ्या पद्धती नाही आहेत, थोडाफार फरक असतो करण्याच्या पद्धतीमध्ये, पण चवीमध्ये मात्र आमूलाग्र बदल होतो. तर आज करूयात माझा सगळ्यात आवडीचा सावजी डाळ कांदा. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर इथं मी तीन मोठे कांदे बारीक कापून घेतलेत, त्यासोबत काही खडे मसाले घेतलेत, एक इंच दालचिनी, चार ते पाच लवंग, एक तमालपत्र घेतलंय, एक चमचा जिरं घेतलंय, पाव चमचा हिंग, एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, पाव चमचा हळद, एक चमचा तिखट मिरची पावडर घेतली आहे, एक मोठा चमचा भरून विदर्भ स्पेशल काळा मसाला घेतला आहे, नसेल तर तुमचा कुठलाही साठवणीचा मसाला वापरला तरी चालेल. सोबतच एक चमचा बेडगी मिरची पावडर घेतली आहे, एक चमचा धणेपूड, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आपल्याला लागणार आहे हरभऱ्याची म्हणजे चण्याची डाळ. तर इथं मी अर्धा कप चण्याची डाळ किंवा आपल्या साध्या वाटीने म्हणाल तर एक वाटी चण्याची डाळ घेतली, तिला स्वच्छ धुतलं आणि दोन ते तीन तास भिजत ठेवलं किंवा तुम्ही डाळ रात्रभर भिजत ठेवली तरी पण चालणार आहे. आता डाळ कांद्यासाठी कढई तापत ठेवली, त्यामध्ये घ्यायचं आहे चार चमचे तेल. तेल थोडं जास्त घेतात सावजी पदार्थांना. इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलं आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मी चार चमचे तेल म्हणाले होते, पण मी इथं दोन ते अडीच चमचेच तेल घेतलं आहे, कारण लाकडी घाण्याची तेलं थोडीशी कमी वापरावी लागतात, कारण ती सुरुवातीला अशी थोडी दिसतात, पण तेलामध्ये गेल्यानंतर उष्णता मिळाल्यावर थोडीशी जास्त होतात, जसं तूप होतं ना तसं.
आता तेल तापलंय, यामध्ये काही खडे मसाले घालू. तमालपत्र, दालचिनी, लवंग, जिरं, याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा घालूयात आणि याला थोडा वेळ परतून घेऊ. तर कांदा बघा आपला चांगला असा परतत आलेला आहे. आता यामध्ये घालूयात हिंग, आलं लसणाची पेस्ट. इथं मी फोडणीतच थोडी कोथिंबीर घालते म्हणजे चव चांगली येते. आणि आलं लसूण पेस्ट एक दोन मिनिटासाठी परतून घेऊ. तर आलं लसूण पेस्ट परतली, एकदम ताजी ताजी आलं लसूण आत्ताच केली आहे मी, त्यामुळे मस्त असा सुगंध येतोय. शक्यतो आलं लसूण पेस्ट ताजी वापरत चला, म्हणजे मग भाज्यांना चव छान येते. आता हे परतून घेतल्यावर यामध्ये भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ घालायची. आता इथं मी ही हरभऱ्याची डाळ वापरली आहे, सावजी डाळ कांदा हरभऱ्याच्या डाळीचाच होतो, पण तुम्हाला जर इतर कुठली डाळ वापरायची असेल तरी पण चालेल, पण तो सावजी होणार नाही. पण तुम्हाला जर ही डाळ नको असेल तर दुसरी कोणतीही वापरू शकता, किंवा दोन डाळी एकत्रित करून वापरल्या तरी पण चालतात. आता ही डाळ या कांद्यासोबत आपल्याला चांगली परतून घ्यायची. एक दोन ते तीन मिनटं डाळ परतून घेऊ. तर ही डाळ एक दोन तीन मिनिटं कांद्यासोबत परतली. आता यामध्ये सगळे पावडर मसाले घालू. हळद, धनेपूड, साधी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर घातली, विदर्भाचा स्पेशल काळा मसाला, नसेल तर साठवणीचा मसाला, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे मसाले या डाळीमध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे किंवा मिसळून घ्यायचे. तर मसाले डाळीमध्ये चांगले मिसळले. आता आपल्याला काय करायचं आहे, या कढईवर एखादं खोलगट ताट ठेवायचं, वरच्यावर बसेल असं, आणि याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. साधारण एक ग्लासभर पाणी घातलं आणि याला आता मंद आचेवर एक थोड्या वेळासाठी असंच ठेवून द्यायचं, साधारण एक दोन ते तीन मिनिटासाठी. तर एक दोन ते तीन मिनिटांनी याला चेक करूया. आता काय झालं ना, हे डाळ जी आहे या मसाल्यांमध्ये चांगली अशी छान कोट झाली, त्यामुळे मसाले या डाळीमध्ये चांगले उतरले गेले. आता आपण काय करूयात की हे ताटावर जे पाणी आपण ठेवलेलं आहे ना, हे सुद्धा गरम झालं आहे, हे गरम पाणी याच्यात घालायचं आहे, याला मिक्स करायचं आहे. तुम्हाला लागलं तर अजून पाणी घाला. इथे मी थोडं कोमट पाणी घेतलं आहे ग्लासमध्ये, हे पाणी घालते. आपण सगळं साहित्य याच्यामध्ये घालून घेतलं आहे. आता याला मंद आचेवर एक नऊ ते दहा मिनटं किंवा डाळ अशी व्यवस्थित शिजेपर्यंत असंच शिजवून घेऊ. तर हे बघा, पाणी घातल्यानंतर याला आता चांगली खळखळून उकळी आली आहे. फक्त आता काय करूया, याला मी दोन तीन मिनटं ठेवलं होतं शिजायला, मस्त उकळी आली. आता मध्ये असं अर्धवट पळी किंवा उलतानं ठेवायचं आणि त्याच्यावर असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि याला मंद आचेवर शिजून द्यायचं. एक दहा मिनिट लागतात किंवा जास्त वेळ लागू शकतो. फक्त काय करायचं, याला मध्ये मध्ये हलवत राहा, म्हणजे डाळ सगळीकडनं एकसारखी शिजेल. तर एक दहा मिनटं झालेली आहेत, आपण याला बघूया. मी फक्त मध्ये मध्ये याला हलवत होते आणि हे बघा काय मस्त रंग आलाय. काळा मसाला वापरलाय त्यामुळे रंगसुद्धा बघा मस्त असा काळपट लालसर आलेला आहे. आणि याला थिकनेस पण बघा, असा छान थिकनेस आला आहे. डाळ एकीकडे पाणी एकीकडे राहिलं नाही, कुठलंही असं काही वाटण वगैरे घातलं नाही तरीसुद्धा व्यवस्थित आपला डाळ कांदा तयार झालेला आहे. डाळ फक्त एकदा दाखवते की कशी शिजवायची. खूप मऊ डाळ शिजवायची नाही. हे बघा, मी अशी दाबली की बोटाने ती चेपली जाते, म्हणजे बोट चेपी डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता यावर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर, याला मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. मस्त चमचमीत झणझणीत असा काळ्या मसाल्यातला सावजी डाळ कांदा तयार झाला. हा डाळ कांदा तुम्ही चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा किंवा फक्त भातासोबत खा, खूप खूप छान लागतो. त्यामुळं एकदा नेहमीच्या डाळ कांद्यापेक्षा अशी रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. असं तिकडे नागपूरला लग्नांमध्ये अशा पद्धतीचा डाळकांदा केला जातो, पण मला वाटते घरी करायला सुद्धा अगदी सोपी रेसिपी आहे. उन्हाळ्यामध्ये आता भाज्या खूप मिळत नाही, काहीतरी वेगळं असं छान चमचमीत खायचं असतं, त्यामुळे ही डाळ कांद्याची रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.